श्री रामविजय कथासार अध्याय चोवीसावा. रावणांची कपटयुक्ती, सुग्रीवांचे साहस, अंगदांची शिष्टाई. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास अध्यात्मज्ञान वाढीस लागेल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. चिंताग्रस्त रावणांनी ताबडतोब एक सभा घेतली. ते आपल्या मंत्र्यांना म्हणाले, राम लक्ष्मणांचा वध करणे आणि जानकींना वश करणे या गोष्टी कशा साध्य होतील? यावर वज्रदंष्ट्रांनी उत्तर दिले. जानकींची कसली भीड धरता? त्यांना बलाने अंतःपुरात घालून आपली इच्छापूर्ती करून घ्या. ते म्हणाले, ते मी कधीच केले असते, पण तसे करता येणार नाही. मी परस्त्रीचा तिच्या इच्छेविरुद्ध भोग घेतला तर मला मृत्यू येईल असा ब्रह्माजींनी मला शाप दिलेला आहे. त्यामुळे दात पाडलेल्या भुजंगासारखी माझी अवस्था झाली आहे. म्हणून त्या स्वतःच वश होतील असा एखादा उपाय सांगा. तेव्हा विद्युज्जिह्व नामक प्रधान म्हणाले, महाराज, मी कपटविद्या जाणतो. मी श्रीरामांच्या मस्तकासारखेच एक मस्तक बनवतो. त्यांचे धनुष्यही बनवतो. तुम्ही त्यांचा वध केल्याचे खोटेच सांगा. ते ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले. त्यांनी त्यांचा मोठा गौरव केला. त्यांना राघवांचे कृत्रिम मस्तक बनवण्यास सांगितले. मग ते अशोकवनात गेले. त्यांना पाहून जानकींनी तोंड फिरवले तरी ते निर्लज्जासारखे त्यांच्यासमोर उभे राहिले आणि म्हणाले, एक वाईट बातमी आहे. तुमचे पती व दीर वानरसेना घेऊन सुवेल पर्वतावर आले होते. ते वृत्त कळताच माझ्या प्रहस्त नावाच्या प्रधानांनी राक्षसांचे सैन्य घेऊन रात्री अचानक हल्ला केला. राम लक्ष्मण गाढ झोपले होते. प्रहस्तांनी श्रीरामांचा निमिषात शिरच्छेद केला. तेव्हा लक्ष्मण जीव वाचवण्यासाठी पळून गेले. त्या हल्ल्यात माझे भाऊ बिभीषण यांच्यासह सुग्रीव, अंगद, नल, नील, हनुमंत हे सर्वच मारले गेले. जांबुवंतांचे पाय गुडघ्यापासून कापण्यात आले. सेतू पाडून वानरांचा मार्ग रोखण्यात आला. त्यानंतर त्यांच्या सेनेची भयंकर कत्तल करण्यात आली. ऐकलात आमचा पराक्रम? तुम्ही ज्या धैर्याने पतींची वाट पाहिलीत ते आता कधीच येणार नाहीत. आता माझ्याशी लग्न करण्याशिवाय तुमच्यासमोर दुसरा पर्यायच उरलेला नाही. म्हणून पुन्हा सांगतो, माझे ऐकाल तर लंकेच्या पट्टराणी व्हाल. मंदोदरी तुमची सेवा करतील. असो, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास नसेल तर माझे प्रधान विद्युज्जिह्व राघवांचे कापलेले मस्तक व त्यांचे धनुष्य घेऊन आलेले आहेत. ते पहा, म्हणजे तुमची खात्री पटेल. तेवढ्यात विद्युज्जिह्व रामरायांचे रक्ताळलेले मस्तक व धनुष्य घेऊन आले. ते जानकींसमोर ठेवले. ते पाहताच त्यांना मोठा धक्का बसला. त्या एकदम मूर्छित पडल्या. थोड्या वेळाने भानावर आल्यावर त्यांनी मोठ्याने हंबरडा फोडला आणि त्यांचे मस्तक उराशी कवटाळून विलाप करू लागल्या.
हाय रे हाय, हे दुर्दैवा, हे तू काय केलेस? अवताराला संपवून वैऱ्याला यश the less. माझ्या शोधासाठी रघुवीरांनी काय काय केले. वालींना मारले, सुग्रीवांशी सख्य केले, हनुमंतांना इथे पाठवले, पण ते सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. आता मी कोणाला शरण जाऊ? देवही इथे बंदिवान आहेत. मग मी कोणाकडे साकडे घालू? आता मला कोण सोडवणार? आज वाल्मिकींचे भविष्य खोटे ठरले. सूर्यवंशाला डाग लागला. काय अनर्थ झाला हा? त्या समयी त्यांचे करुण रुदन ऐकून दगडांना पाझर फुटले, वाऱ्यांची गती खुंटली, सूर्य निस्तेज झाला आणि दशदिशा दुःखाने निःश्वास टाकू लागल्या. सीता रावणांना म्हणाल्या, दशमुख, जे घडायचे होते ते घडून गेले आहे. तुम्ही मला वडिलांसारखेच आहात आणि तुमची लंका हेच माझे माहेर आहे. आता एकच उपकार करा. माझ्यासाठी चिता प्रदीप्त करा, म्हणजे मला रघुनाथांसमवेत सहगमन करता येईल. तेव्हा एवढे होऊनही त्या बधत नाहीत. म्हणून रावण तणतणत राजसभेत निघून गेले. त्यांच्या मागोमाग त्यांचा मंत्रिवर्गही निघून गेला. श्रीरामांचे मस्तक तिथेच होते. सीता धाय मोकलून रडत होत्या. हे वृत्त बिभीषणांच्या पत्नी सरमा यांना कळताच त्या गुप्तरूपाने त्यांच्यापाशी आल्या व त्यांना सावध करत म्हणाल्या, जानकी, हे सर्व रावणाचे कारस्थान आहे. हे मस्तक, हे धनुष्य खोटे आहे. कपटविद्येने अशा वस्तू तयार करता येतात. रघुनाथ सुखरूप आहेत. वानर सुखरूप आहेत. रावणाचे दिवस भरत आले आहेत. म्हणून ही कुटील कारस्थाने करून ते तुम्हाला दुःख देत आहेत. तुमचे तळतळाट त्यांना भोगावेच लागतील. तेव्हा त्या असे बोलत असतानाच ते मायावी मस्तक व धनुष्य गुप्त झाले. तेव्हा जानकींनी सरमांना आनंदाने मिठीच मारली व म्हणाल्या, तुम्ही धन्य आहात. तुम्ही राक्षसांचे कपट ओळखलेत. तुम्ही लंकेच्या राणी होऊन उदंड सुख भोगाल. तेवढ्यात आकाशवाणी झाली, जानकी, काळजी करू नका. अयोध्यानाथ सुखरूप आहेत. तेव्हा त्यांना अधिकच धीर आला. त्यांना व सरमांना आनंदाश्रू आवरेनात. रावण चिंतामग्न होऊन मंदोदरींच्या महालात बसले होते. न राहवून ते मंदोदरींना म्हणाले, तुम्ही जानकींना भेटून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही पतिव्रता आहात. माझे एवढे कार्य साधून द्या. परस्त्रीच्या अभिलाषेने एखाद्याची किती अधोगती होते याचे रावण हे एक उत्तम उदाहरण आहेत. जानकींना भेटण्यासाठी मंदोदरीही उत्सुक होत्या. त्या त्वरेने अशोकवनात आल्या. त्रिजटांनी जानकींना त्यांच्या आगमनाची बातमी सांगितली तेव्हा त्यांनाही आनंद झाला. मंदोदरींनी त्यांना नमस्कार करताच त्यांनी त्यांना प्रेमाने हृदयाशी धरले. मंदोदरी म्हणाल्या, जनकनंदिनी, मी तुम्हाला एक विचित्र विनंती करायला आले आहे. अलंकार अनेक असले तरी त्यामध्ये सोने एकच असते. त्याप्रमाणे चैतन्यरूप रघुवीर सर्वव्याप्त आहेत. रामही तेच आहेत, दशाननही तेच आहेत. म्हणून तुम्ही माझ्या पतींना वरलेत तरी काही बिघडत नाही. तेव्हा जानकी म्हणाल्या, ब्रह्मानंदस्वरूप परमात्म्याच्या ठायी हे राम, हे रावण, ह्या सीता, या मंदोदरी, ही अयोध्या, ही लंका असा कोणताही द्वैतभावच नाही. सर्व जग मृगजळासमान मिथ्या आहे, भासमान आहे. पाण्यावरील तरंगाप्रमाणे ते ब्रह्मतत्त्वातून उत्पन्न होते व ब्रह्मतत्त्वातच विलीन होते. त्या विश्वाच्या उत्पत्तीने व नाशाने त्या तत्त्वाची जराही हानी होत नाही. जे दिसते ते खरे आहे असे वाटते. त्यामुळे जीव परमात्मस्वरूप असूनही स्वतःला वेगळा मानतो. त्यातूनच द्वैतभाव प्रकट होऊन तो विकारांच्या अधीन होतो आणि वारंवार दुःख भोगतो. हाच त्या परमात्म्याच्या मायेचा अचिंत्य प्रभाव आहे. अशा प्रकारे त्यांनी चैतन्यस्वरूपावर केलेले यथार्थ निरूपण ऐकून मंदोदरींच्या सर्व शंका फिटून त्या ब्रह्मानंदाने डोलू लागल्या. त्यांची भावसमाधीच लागली. अशा प्रकारे पातिव्रत्याचा विपरीत अर्थ घेऊन त्या एक पतिव्रता दुसऱ्या पतिव्रतांना पातिव्रत्यापासून भ्रष्ट करायला आल्या होत्या. पण जानकीरूपी जगदंबांनी त्यांची भेदबुद्धीच नष्ट केली. सम्यक उपदेशाने त्यांना चिंतामुक्त केले. प्राप्त झालेला ब्रह्मानंद अंतःकरणात जिरवून मंदोदरी सावध झाल्या. त्यांनी सद्गदित होऊन जानकींचे पाय धरले. संशय, मोह व अज्ञानाचे पूर्ण निरसन होऊन त्या शुद्ध चित्ताने परत गेल्या. रावण आतुरतेने त्यांचीच वाट पाहत होते. त्या त्यांना म्हणाल्या, नाथ, तुम्ही जानकींचा नाद सोडा. त्या तुम्हाला कधीच वश होणार नाहीत. ज्या गोष्टी अनर्थकारक आहेत त्यांचा त्याग करण्यातच शहाणपणा असतो. म्हणून तुम्ही त्यांची क्षमा मागून त्यांना सन्मानाने परत पाठवा. श्रीरामांचा प्रताप सर्वश्रुत आहे. तुम्ही त्यांच्याशी सख्य करा. रावण म्हणाले, मंदोदरी, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. श्रीराम आदिपुरुष आहेत हे मलाही माहीत आहे आणि त्यांच्याशी मैत्री केल्याने माझे हितच होणार आहे हेही मला ठाऊक आहे. पण ते माझ्याशी युद्ध करण्यासाठीच सागर उल्लंघून आले आहेत. ही त्यांची इच्छा पूर्ण केली नाही तर मलाही पुरुषार्थ केल्यासारखे वाटणार नाही. जानकींना परत करून त्यांना शरण जाणे म्हणजे जिवंतपणी मरणच. त्यामुळे माझी सर्वत्र निंदा होईल.
श्रीरामांनी बिभीषणांना कल्पांतापर्यंत चिरंजीव केले आहे. पण त्यानंतर त्यांनाही देह ठेवावाच लागणार आहे. मग मी पुरुषार्थ करून आजच देह ठेवला तर काय बिघडले? छे छे, सुज्ञता, विवेक या गोष्टींचा विचार करण्याची ही वेळच नाही. ते ऐकून मंदोदरी चिंतामग्न होऊन स्वतःच्या मंदिरात प्रवेशल्या. रावण पुनश्च गोपुरावर चढले आणि वानरसैन्याचे निरीक्षण करू लागले. इकडे श्रीरामांच्या सूचनेवरून वानरसेना पटापटा उड्या मारत सुवेल पर्वतावर चढली. राम, लक्ष्मण, सुग्रीव, बिभीषण व सर्व कपिवीर पर्वतशिखरावरून लंकेकडे पाहू लागले. त्यांना प्रासादाच्या उंच गोपुरावर रावण आपल्या मंत्र्यासह उभे असल्याचे दिसले. त्यांना पाहताच सुग्रीव संतापाने इतके बेभान झाले की रामप्रभूंचा हात सोडून ते सुसाट वेगाने त्या गोपुराच्या दिशेने झेपावले. त्यांनी अचानक रावणाच्या अंगावर जोराने धडकी दिली. त्यांचे दहा मुकुट व दहा छत्रे दूर भिरकावून त्यांना लाथाबुक्क्यांनी तुडवले. त्यांचा आवेश पाहून प्रधान व सेवक पळून गेले. रावण गडबडले. त्यांना पळून जायला मार्गही दिसेना. त्यांनी कसेबसे स्वतःला सावरले. सुग्रीवांनी आपल्याला वालींनी नेले तसेच कवेत आवळून श्रीरामांपुढे नेले तर आपली मोठी नामुष्की होईल या भीतीने त्यांनी त्यांच्याशी अर्धा घटका निकराने मल्लयुद्ध केले. ते दोघे सहा मजली गोपुरावरून खाली कोसळले तेव्हा लंकेत एकच दाणादाण उडाली. त्यावेळी सुग्रीवांची पकड ढिली पडली आणि रावण निसटले. सुग्रीवही केला एवढा पराक्रम पुरे झाला असा विचार करून सुवेल पर्वतावर परतले. त्यांना पाहून वानरांनी मोठ्याने जयजयकार केला. देवांनीही आनंदाने पुष्पवृष्टी केली. श्रीरामांनी त्यांचे कौतुक केले. मग प्रेमाने समजावत म्हणाले, सुग्रीव, एवढे वेडे साहस कशासाठी केलेत? तुम्ही राजा आहात. तुम्हाला परिस्थितीचे भान ठेवायलाच हवे. एवढे सैन्य बरोबर असताना एकट्याने शत्रुपक्षात जाणे बरोबर नाही. जीवावर बेतले म्हणजे? यापुढे असे विपरीत वागू नका. तुम्ही पराक्रम दाखवून सुखरूप आलात हेच खूप आहे. सुग्रीव लज्जित झाले. त्यांनी आपली चूक मान्य केली. त्यानंतर रामरायांनी सर्व कपिवीरांना बोलावले व म्हणाले, रावण युद्धाशिवाय जानकींना परत देणार नाही हे तर स्पष्ट दिसत आहे. आता काय करायचे? बिभीषण म्हणाले, प्रभू, शत्रूला आपल्या अधीन करण्यासाठी साम, दाम, दंड, भेद यापैकी कशाचाही अवलंब करावा असे युद्धनीती सांगते. आपण सामोपचाराने संधी होते का पाहू. त्यासाठी आपल्याकडे शूर, चतुर, उत्कृष्ट बोलणारे विवेकसंपन्न, ज्ञानसंपन्न, सावध व राजशिष्टाचार जाणणारे कोणी वीर असल्यास त्यांना शिष्टाईसाठी पाठवावे. माझ्या दृष्टीने अंगदांना पाठवणे योग्य ठरेल. त्याला श्रीरामांसहित सर्वांनी मान्यता दिली. शिष्टाईसाठी आपले नाव पुढे आले म्हणून अंगदांना एकदम स्फुरण चढले. त्यांनी रामचरणांना वंदन केले आणि श्रीरामांची स्तुती करून म्हणाले, प्रभो, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? तुम्ही म्हणालात तर मी या क्षणी लंकेला उलथवून रावण आणि कुंभकर्णाला इथे बांधून आणतो. त्यांचा आवेश बघून राघवांना मोठे कौतुक वाटले. ते म्हणाले, अंगद, तुम्ही वालींचे पुत्र आहात आणि वडिलांसारखेच महापराक्रमी व सामर्थ्यवान आहात. पण सध्या मी सांगतो तेवढेच करा. तुम्ही रावणाकडे जाऊन समोपचाराने मार्ग निघतो का पहा. त्यांना सांगा, तुम्ही जानकींना पळवून नेऊन आमचा अक्षम्य अपराध केलेला आहे. तुम्ही त्यांना मुकाट्याने परत करा. आम्ही तुमच्या वाटेला येणार नाही. आमचे ऐकलेत तर भले होईल, नाही ऐकलेत तर आम्ही तुमच्यासहित तुमच्या समस्त कुळाचा संहार करू. अंगदांनी राम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमंत व बिभीषण यांना वंदन करून उड्डाण केले. ते आकस्मिक रावणाच्या सभेत प्रकटले. त्यांना पाहून सभेतील राक्षसवीर दचकले. हे कपिवीर कोण आहेत? ज्यांनी लंका जाळली ते की ज्यांनी रावणावर हल्ला केला ते? त्यांना काहीच कळेना. ते डोळे विस्फारून त्यांच्याकडे पाहू लागले. त्यांना एकट्यांना पाहून सर्वांनी शस्त्रे उगारली, पण कोणालाही पुढे येण्याची हिंमत झाली नाही. अंगदांनी सभेवरून दृष्टी फिरवली व निर्भयपणे म्हणाले, हे काय? बाहेरून कोणी आले तर त्याचे स्वागत करण्याची साधी रीतही तुम्हाला माहीत नाही? कमाल आहे. रावणाच्या सभेत विद्वान राक्षस आहेत असे मी ऐकले होते, पण इथे तर मूर्खांचाच भरणा दिसत आहे. असो, मला पाहून तुम्ही सर्व जण भ्यालेले दिसता. कोणी बसायला आसनही देत नाही. ती व्यवस्थाही मलाच करावी लागेल असे दिसते. मग त्यांनी सभेच्या खांबाला टेकून स्वतःच्याच शेपटीने वेढे घालून रावणापेक्षा उंच असे पुच्छासन तयार केले आणि उडी मारून त्यावर बसले. मग रावणांना उद्देशून म्हणाले, लंकेश, तुम्ही खरोखरच गर्विष्ठ आहात, मलिन आहात. म्हणूनच मी कोण आहे, इथे कशासाठी आलो आहे हे विचारण्याची सुद्धही तुमच्याकडे नाही. तरीही मी सांगतो ऐका. मी वालीचा पुत्र व रामप्रभूंचा दूत आहे. माझे नाव अंगद. मी इथे शिष्टाईसाठी अर्थात तुम्हाला समजुतीच्या चार गोष्टी सांगण्यासाठी आलो आहे. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय चोवीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.